झाडाणी प्रकरणातील जी एस टी आयुक्त चंद्रकांत वळवी यांच्या रिसॉर्टला वीज पुरवठा करण्यासाठी वाईचे राष्ट्रवादीचे आमदार मकरंद पाटील यांनी आपल्या पदाचा व शासकीय निधीचा गैरवापर केला आहे, असा आरोप युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विराज शिंदे यांनी केला आहे. तसेच जिल्हा नियोजन समितीतून बावीस K V H T line टाकून वीज पुरवठा देण्यासाठी तब्बल एकावन्न कोटी शहाऐंशी लाख पाचशे चाळीस रुपयांचा निधी वापरला आहे. त्यामुळे आमदार मकरंद पाटील यांची आमदारकी रद्द करावी व त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
विराजजी, नेमकं तुमच्याकडे काय माहिती आहे?
राष्ट्रवादीचे वाई विधानसभेचे आमदार मकरंद पाटील यांनी शासकीय निधीचा वापर mhahableshor तालुक्यामध्ये जे झाडाणी प्रकरण आहे ते चंद्रकांत वळवी ह्यांच्यासाठी वैयक्तिक ह्यांनी एम एस सी बीचा निधी, डी पी डी सीचा निधी वापरलेला आहे. ह्यासाठी आम्ही त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी व त्यांची आमदारकी रद्द करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. हे आमदार मकरंद पाटील यांचं मा शिफारसपत्र यांनी या ठिकाणी त्यांच्या शिफारस सहीच्या शिफारस पत्रावर साळोशी येथील वळवी वस्तीवर विद्युतीकरण करणे अशी मागणी केली होती. महावितरणने देखील त्याचा डी पी डी सीतनं मंजुरी हे केलेली आहे. साळोशी येथील आम्ही माहिती घेतली असता साळोशी ग्रामपंचायतीची अधिकृत माग मा माहिती घेतली असता आम्ही त्यांनी असं सांगितलंय की साळोशी ग्रामपंचायती मध हद्दीमध्ये वळवी व वसावी वस्ती ही अस्तित्वात नाही.
बोला बोला. हां हां.
ह्यावरनं हे आम्ही माहिती अजून हे केल्यानंतर झाडाणीमध्ये जे तिथं कुठलंही गाव अस्तित्वात नाही किंवा वस्ती अस्तित्वात नाही अशा ठिकाणी हे डी पी एक्कावन्न लाख शहाऐंशी हजार पाचशे चाळीस रुपयाचा हा डी पी डी सीतनं निधी ह्यांनी तिथं ला बावीस के व्ही के व्ही एची पाच किलोमीटर सिंधी फिडरवरनं पाच किलोमीटर एच टी लाईन आणि झिरो पॉईंट छ पस्तीस किलोमीटर एल टी लाईन ही तिथं झाडाणीमध्ये त्यांचे जे अनधिकृत रिसॉर्ट चाललेलं आहे ह्या वळवी ह्यांचं ह्यांच्या रिसॉर्टसाठी त्यांचं ह्या शासकीय निधीचा गैरवापर केलेला आहे. म्हणून ह्या मकरंद पाटलाला त्यांचं पदमुक्त करण्यात यावं अशी मागणी आम्ही विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यानंतर विरोधी पक्षनेता व सर्व ह्यांच्या संबंधित कार्यालयाचे सचिव व सर्व अधिकारी जे ह्या निगडीत आहेत ह्यांना सगळ्यांना आम्ही निवेदन देत आहोत आणि ह्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी व ह्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन स संबंधित अधिकारी जे जे ह्याच्यात ज्या मकरंद पाटलाच्या दबावाखाली ज्यांनी ज्यांनी बेकायदेशीर काम केलेलं आहे ह्यांनी सर्वांवर गुन्हा नोंद करून त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हावी असे आम्ही या या ठिकाणी मागणी केलेली आहे. अजून या ठिकाणी हा मकरंद पाटील गेले असे अनेक त्यांचे हे आहेत. आत्ता तुम्ही जर तिकडं झाडाणीला गेला तर शासकीय योजनेअंतर्गत अनेक रोडची कामं, साकवांची कामं, साकव वगैरे तिथं ह्यांच्या ह्या धनिकांच्या सोयी सोय सोयीसाठी या शासकीय निधीचा वापर गैरवापर करून तिथं त्यांच्या सोयीसाठी सगळं काय चाललेलं आहे. या जिल्ह्यामध्ये असे अनेक पाच सहा गावं आहेत की तिथं अजून वीज पोचलेली नाही आहे आणि हा जननायक स्वतःला मिरवून घेतोय. हा जननायक नाही तर लाभनायक आहे आणि ह्याच्यावर कारवाई ह्या निश्चित झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतोय आणि काँग्रेसतर्फे आम्ही ह्याचा निषेध करतोय.
तरक्की के लिए किस्मत का साथ बहुत ज़रूरी होता है और किस्मत कब किसको स्टार बना दे ये कहा नहीं जा सकता. ऐसा ही कुछ हुआ है डियर लॉटरी के एक खरीदार के साथ, जिन्होंने वीकली ड्रॉ के जरिए एक करोड़ रुपए का बख्शीश जीता है. इस अवसर पर विक्रेता शिवनाथ जायसवाल और प्रदीप शर्मा तथा स्टॉकिस्ट रतन लाल कुमार और संजय कुमार, इनको आनंद मवानी और राजेश मदान इन्होंने बधाई दी.
नशिबाची चावी आहे आपल्या हाती, सहा रुपयात होणार स्वप्नपूर्ती.
हमारा कंपनी मानव लॉटरी सेंटर है. हमारा पैंतीस साल से ये धंधा चल रहा है. साई लॉटरी के नाम से पहले भी एक करोड़ हमारे इधर लग चुका है, वो भी लगा था सिक्स पी एम में, और कल भी जो लगा वो नौ तारीख को सिक्स पी एम में ही लगा एक करोड़. उसके बाद जब से पेपर लॉटरी में डियर आया, डियर ने जोर पकड़ा है. सब कस्टमर में अभी डियर लॉटरी पे ही ट्रस्ट है, क्योंकि डियर लॉटरी बिक रहा है.
ये लॉटरी भी ऑल इंडिया में नंबर वन लॉटरी है और यही चल रही है कि इसके सामने कोई टक्कर में नहीं है और इसका लाइव ड्रॉ दिखाया जाता है. मेरे को ये डीएल लॉटरी में पाँच साल हो गया है. अब तक मेरे पास पाँच पर पाँच फर्स्ट प्राइज हिट हुए हैं.
आली ही डिअर गव्हर्नमेंट लॉटरी.